नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय news eighteen lokmat. सकाळी नऊच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवातीला अर्थातच बातमी आहे राजकीय वर्तुळातून आणि मुख्यमंत्र्यांच्या मॉर्निंग वॉकच्या प्रचाराची सुरुवातीला बातमी आहे. खरं तर जे वर्षावर नेणार आहेत त्यांच्यासोबतचा हा वॉक होता अशी प्रतिक्रिया यावेळी मुख्यमंत्र्यांनी मॉर्निंग वॉक करत असताना दिली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पहाटे मरीन ड्राईव्ह परिसरात जनतेसोबत मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न केला. कुलाबा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या या परिसरात मॉर्निंग वॉकच्या माध्यमातून त्यांनी मतदारांना हाक दिलेली आहे आणि या वेळी त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला आणि माध्यमांशी संवाद साधत असताना जे वर्षावर मला नेतील त्यांच्यासोबतचा हा वॉक असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
वर्षापर्यंतचा रस्ता आधीच गेलेला आहे. जे वर्षावर नेणार आहेत त्यांच्यासोबत चालण्याकरता आजचा उपक्रम आहे. माननीय मोदीजींनी सांगितलं, स्वच्छ भारत, स्वस्थ भारत आणि समर्थ भारत. त्यामुळे स्वस्थ भारत जो आहे तो घडवण्याचा हा भारतीय जनता पक्षाचा एक प्रयास आहे. इथे तर आनंदाने फिरतोय, प्रचारातही आनंदाने फिरलो. सकाळी फिरण्याचा आनंद वेगळा आहे, ताजी हवा या ठिकाणी मिळते, लोक अनेक भेटतात आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे फिरतोय. मेहनत तर घ्यावीच लागते आणि मेहनत घेतल्याशिवाय कसं होईल. आणि मला असं वाटतं की शेवटी जनतेचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही हे करतोय.
तर आज रविवार आहे, राजकीय घडामोडींचा महावार म्हणावा लागेल, कारण विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. तर आज सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी ठिकठिकाणी राजकीय सभांचा धडाका लावलाय. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची जळगाव आणि भंडाऱ्यात जाहीर प्रचार सभा होणार आहे. या सभेनिमित्त जळगावमध्ये कडक बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. तर अमित शहा आज कोल्हापूर आणि कराडमध्ये सभा घेणार आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नांदुरा आणि खामगावमध्ये सभा घेतील. तर दुसरीकडे शरद पवार आज अहमदनगरमधील अकोले आणि जालन्यातील घनसावंगीमध्ये असणार आहेत. तर राहुल गांधी आज धारावी आणि औसा लातूरमधून विधानसभा प्रचार सभांचा, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या प्रचार सभांचा ते शुभारंभ करणार आहेत. तर राज ठाकरेंची तोफ आज मुंबईतील दहिसर आणि मालाडमध्ये धडाडणार आहे. तर थेट जाऊयात कोल्हापूरला, आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्या सोबत आहेत. संदीप, एकूणच अमित शहांची तोफ आज कोल्हापुरात धडाडणार आहे, एकूणच या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमधलं काय वातावरण?
एकतर कोल्हापूरचे जावई म्हणून अमित शहांना ओळखलं जातं स्वाती, आणि दुसऱ्यांदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये अमित शहा येत आहेत.
हम्म हम्म
दोन दिवसापूर्वी आपल्याला माहिती आहे की जत, तुळजापूर या भागामध्ये अमित शहा येऊन गेले होते आणि कोल्हापूर शहराजवळ जे तपोवन मैदान आहे त्या तपोवन मैदानावर ही जाहीर सभा होणार आहे. साधारणतः अकरा वाजता ही सभा सुरू होईल आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. मंडप देखील घातलेला आहे, कारण पावसाची शक्यता ओळखून. महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या दहा विधानसभा मतदारसंघांपैकी फक्त दोन जागांवर भाजपचे उमेदवार आहेत. मात्र अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. मग त्यामध्ये कागल आणि चंदगड हे दोन महत्त्वाचे विधानसभा मतदारसंघ बंडखोरी झालेले म्हणावे लागतील आणि त्यांच्याबद्दल किंवा विरोधकांवर अमित शहा नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आहे.
हम्म.
कोल्हापूर दक्षिणची हाय व्होल्टेज लढत मानली जाते, ज्यामधून अमल महाडिक जे विद्यमान आमदार आहेत भाजपचे ते निवडणूक लढवत आहेत, ते आणि इतर महायुतीचे जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांच्यासाठी ही सभा असणार आहे. आणि आपण बघतो या सभेची जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. काही वेळातच अमित शहा हे कोल्हापूरमध्ये दाखल होणार आहेत. साधारणतः साडे दहा वाजता ते दाखल होतील अशी एक माहिती समजते आणि त्यानंतर विमानतळावरून ते थेट करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनाला जाणार आहेत. तिथं देवीचं दर्शन घेतल्यानंतर या तपोवन मैदानावर ते दाखल होतील, भाषण करतील आणि यानंतर ते हेलिकॉप्टरनं पुन्हा कराडमध्ये जाणार आहेत, कारण कराड दक्षिणमध्ये देखील हाय व्होल्टेज लढत आहे. आपल्याला माहिती आहे अतुल भोसले आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण या दोघांमध्ये ही खरं तर लढत आहे आणि त्यामुळं तिथं देखील काय बोलतात पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात अमित शहा याकडे देखील संपूर्ण दक्षिण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
हो.
पण दोन राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष म्हणजे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा आणि अमित शहा हे दोघंही पक्ष पक्षांचे अध्यक्ष आज एकाच व्यासपीठावर पाहायला मिळणार आहेत.
हम्म हम्म.
स्वाती.
अगदी संदीप, आणि कोल्हापूर कराडमधून अशीच राजकीय घडामोडींची अपडेट आमच्या आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. बघूयात पुढची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सोळा ऑक्टोबरला कणकवली शहरात प्रचार सभा होणार आहे. तर कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपचे नितेश राणेंविरुद्ध शिवसेनेचे सतीश सावंत यांच्यात थेट सामना आहे. त्यामुळे युतीतले मित्रपक्ष कणकवलीमध्ये आमने सामने आलेत. भाजपच्या प्रचारासाठी आता नवं गाणं रिलीज करण्यात आलंय. पुन्हा आणूया देवेंद्र सरकार या नावानं हे गाणं आलंय. बघूयात हे गाणं.
शिवरायांच्या नीतीनं ज्यानं केला कारभार, आंबेडकर फुले शाहूंचा घेऊन विचार. सर्वांना मिळतील सर्व अधिकार, सगळ्यांची होतील स्वप्न साकार. मोदीजींचा आधार, देवेंद्रांची किमया, राज्याला समृद्ध कराया. कमळ निवडून देऊया देऊया. अहो महायुतीचा, अहो महायुतीचा, महायुतीचा एकच निर्धार, पुन्हा आणूया आपलं सरकार, पुन्हा आणूया महायुती सरकार, पुन्हा आणूया देवेंद्र सरकार, पुन्हा आणूया भाजप सरकार. तुमचा आमचा साऱ्या जनतेचा, साऱ्या जनतेचा एकच निर्धार, पुन्हा आणूया आपलं सरकार, पुन्हा आणूया भाजप सरकार.
कष्टकऱ्याला.
आणि आता बातमी आहे शिवसेनेच्या वचननाम्यासंदर्भात. शिवसेनेनं जाहीर केलेल्या वचननाम्यावर ठाकरे घराण्यातल्या तिसऱ्या पिढीची छाप आहे. अर्थात सेनेच्या यंदाच्या या वचननाम्यावरती आदित्य ठाकरेंचा प्रभाव बघायला मिळतोय.
सेनेच्या वचननाम्यावर आदित्यची छाप, आरेच्या मुद्द्याला वचननाम्यात स्थान. आदित्योदयानंतर विद्यार्थी तरुणांवर लक्ष. शिवसेनेच्या वचननाम्यावर युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरेंचा प्रभाव पाहायला मिळतोय. शनिवारी मातोश्रीवर या वचननाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. भगव्या वस्त्रात हा वचननामा गुंडाळून आणला होता आणि या वचननाम्यात शिवसेनेनं अनेक वचनं मतदारांना दिली आहेत. शहरी तसंच ग्रामीण जनतेला डोळ्यासमोर ठेवून हा वचननामा तयार करण्यात आला.
अरे आदित्य आदित्य हिंदी में ज्यादा अच्छी तरीके से बता सकता है. अरे आदित्य आदित्य हिंदी में ज्यादा अच्छी तरीके से बता सकता है.
शेतमजूर, ऊस तोडणी कामगारांना निवृत्ती वेतन, मासेमारी बंदी काळात कोळी बांधवांना अनुदान, कोकण विकास प्राधिकरणाची स्थापना, उद्योग आणि शेती पर्यटन विकासाला चालना, कोकण निवड मंडळ पुन्हा सुरू करणार, दोन हजार एकोणीस पर्यंतची बांधकामं नियमित करणार, पन्नास वर्ष जुन्या सर्व म्हाडाच्या इमारतींचा पुनर्विकास, बीडीडी चाळींचा पुनर्विकास, डिजिटली शाळा आणि व्हर्च्युअल क्लासरूम, सरकारी शाळांमधून उत्तीर्ण झालेल्यांना शासकीय नोकरीत प्राधान्य, प्रत्येक जिल्ह्यात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, नदी स्वच्छता अभियानासाठी नवीन खातं, सर्व शहर डम्पिंग मुक्त, नफ्यासाठी कोचिंग शाळा उघडणाऱ्यांवर कारवाई, महिला वर्गालाही प्राधान्य.
ये पूरा वचननामा जो है काफ़ी सारे रिसर्च के बाद हुआ है. इसके बाद जब बनाया वचननामा तो हर एक वचन को जो भी फाइनेंशियल एस्टिमेट है, पाँच साल के लिए कितना लगेगा, हर साल के लिए कितना लगेगा, वो सब करके ही हमने वचन दिए है. एक ही है वचन इसमें वचननामे में, जैसे हमने कहा हम जाहिरनामा नहीं करते, वचन देते हैं और वचन पूरा करते हैं. सबसे अहम बात जो हमारे टॉप टेन मुद्दे हैं, जैसे इलेक्ट्रिसिटी रेट्स जो तीन सौ यूनिट तक है उसको तीस परसेंट से घटाएंगे, वो तो है. Maharashtra में एक हज़ार भोजनालय हम ऐसे बनाने वाले हैं जहाँ दस रुपए में न्यूट्रिशियस मील्स मिलेंगे. वहाँ जो महिला बचत गट है उनको साथ में लेके करेंगे. काफ़ी सारे मुद्दे जैसे स्कूली शिक्षा के लिए गांव से लेके स्कूल तक है, गांव से लेके कॉलेज तक जाने के लिए जो बच्चों के लिए, विद्यार्थियों के लिए बसेस नहीं रहती या एस टी बस रहती है, कभी छूट गई तो कॉलेज तक पहुंचते नहीं है, तो उनके लिए स्पेशल बस सेवा शुरू करेंगे.
त्यासाठी जे काही दिग्विजयी एक रथ निघाला पाहिजे, त्या रथाचं सारथ्य आदित्य ठाकरे हे करतायत. नव्या उमेदीनं नवी नवी त्यांना जोड मिळालेली आहे आणि त्याप्रमाणे ते पुढे चाललेलं आहे. ज्याला lead leading lead leading from the front असं जे म्हणतात त्याप्रमाणे आघाडीवर उभा राहून त्यांचं नेतृत्व करतोय, याचं स्वागत होतंय.
Right.
शिवसेना जे बोलते ते करते असं घोषवाक्य विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं तयार केलंय. विशेष म्हणजे वचननाम्याच्या प्रत्येक पानावर विविध योजनेच्या माध्यमातून मराठी माणसाला चुचकारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. दहा रुपयात थाळी देण्याचं आश्वासन शिवसेनेनं दिलंय, मात्र त्यामुळं राज्याच्या तिजोरीवर किती बोजा पडेल याचाही विचार करण्यात आलाय. शिवसेनेचा हा वचननामा पाहता त्यावर आदित्योदयची छाप असल्याची शिवसैनिकांमध्ये चर्चा आहे. Uday Jadhav, news eighteen Lokmat, Mumbai.
कर्तृत्ववान नेते राष्ट्रवादीत गेल्यामुळे राष्ट्रवादीचा भोपळा झाला अशी बोचरी टीका पंकजा मुंडेंनी केली आहे. राष्ट्रवादी हे बुडणारं जहाज आहे, त्यामुळे भाजपच्या मोठ्या जहाजात तरण्यासाठी अनेकांनी उड्या मारल्या असंही त्यावेळी म्हणाल्यात. तर यावेळी बोलत असताना माझी निवडणूक काही अवघड नाहीये, विजय आपलाच आहे असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
धोंडे साहेब इकडे आले, धस इकडे आले, आता बघा राष्ट्रवादीचं काय, शून्यावर गेली राष्ट्रवादी. कर्तृत्ववान नेते राष्ट्रवादीला लाभल्यामुळे राष्ट्रवादीमध्ये एकही माणूस राहिला नाही. जयदत्तांना शिवसेनेत गेले, उरला सुरला आम्ही अक्षय मुंदडा, नमिता मुंदडा सुद्धा आम्ही इकडे घेऊन आलो. म्हणजे या राष्ट्रवादीला आता भोपळा झालाय, भोपळा. या भोपळ्यात बसून जायचंय का तुम्हाला? इथं तर काही गडबडच नाही, कशाला माझा वेळ घालता प्रचाराला. दस धोंडे मुंडे इधर कोई हात नहीं लगा सकता, कोई नहीं. मतदारसंघातला विषय निश्चित आहे. या पाचही मतदारसंघामधले माझे पाचही उमेदवार हे निवडून येणार आहेत याचा मला विश्वास आहे आणि तुमच्या जीवावर या निवडणूक आहेत. म्हणून राज्यभर फिरते. कोणी म्हणलं किती अवघड आहे, काही अवघड नाहीये हो. अवघडची चर्चा चांगली आहे, अशी चर्चा वर्षानुवर्ष होते.